पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार यांचे सोमवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन. इचलकरंजी कबनूर. कर्तव्यनिष्ठ, शांत स्वभावाचे आणि सहकाऱ्यांच्या मनावर राज्य करणारे पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार, वय वर्ष 38, यांचे सोमवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आकस्मिक निधन झाले. पहाटे झोपेत प्रकृती बिघडताच कुटुंबियांनी तातडीने अलायन्स हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. एका क्षणात सर्व काही उद्ध्वस्त झाले. कुटुंब, पोलीस दल आणि कबनूर यड्राव परिसरात शोकसागरात बुडाला आहे. छत्रपती शिवाजी कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, फॅक्टरी रोड, कबनूर येथील वास्तव्यास असलेल्या या तरुण अंमलदारामागे पत्नी रुपाली, मुलगी अर्पिता 9 वर्ष, मुलगा स्वराज्य 5 वर्ष, तसेच आई वडील, भाऊ भावजय असा मोठा परिवार आहे. मूळचे यड्रावचे असलेले पवार हे 2014च्या भरतीतील 10 वर्षांपासून प्रामाणिकपणे सेवा बजावत होते. जयसिंगपूर, हातकणंगले येथे कर्तव्य बजावत त्यांनी स्वतःची वेगळी छाप पाडली होती. अवघ्या 6 महिन्यापूर्वीच त्यांची बदली शहापूर पोलिसांना झाली आणि तेथे ते पूर्ण तडफदारपणे कार्य करत होते. शहापूर पोलीस ठाण्यातील सहकाऱ्यांना या बातमीने अक्षरशः धक्का बसला आहे. त्यांचा मानवी स्वभाव, कामाशी निष्ठा आणि संकटातही अबोलपणे ठाम उभे राहण्याचा स्वभाव या सगळ्यांसाठी ते ओळखले जात असत. निधनानंतर पोलीस दलाकडून शोकमय मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक माननीय श्री सचिव सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक माननीय शिवाजी गायकवाड तसेच SP ऑफिसचे पथक उपस्थित होते. शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी यांनीही अश्रू ढाळत श्रद्धांजली अर्पण केली. कबनूर व यड्रावमधील नातेवाईक, मित्रपरिवार, समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने अंतिम दर्शनासाठी व मानवंदनेसाठी हजर होते. कर्तव्यावर असताना लोकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र धावणारे, सर्वांच्या मनात घर करणारे हे तरुण अंमलदार इतक्या अचानक निघून गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी गजानन शिरगावे, इचलकरंजी.